हे Junior Kharat उठ. Junior Kharat का बारा वाजले तरी पण उठला नाही. रात्री लेट झोपतो आणि सकाळी बारा वाजता उठतो. का रे किट्टू, चल उठ. गुड मॉर्निंग. हॅलो कर, हाय हाय कर, हाय. हां, गुड मॉर्निंग सर्वांना. चल उठ. आ पप्पा दे चल. हा कर किट्टू, ब्रश कर. ते बा उलटा ब्रश बघितला काय? हात बघ, हात बघा कसा आहे. आले किट्टू, ते नखानी नसतं घासायचं, असं कर, उलट कर. बघितलं का ब्रश कसा करतोय? दर अजून कोलगेट घे, कोलगेट घे अजून तर. हा थांब थांब, हा कर. तेव्हा उलटाच आहे ते कोलगेट सगळं हाताला तसंच आहे. आले की तू असा ब्रश कोणी केला होता? असा ब्रश कोणी केला होता की तू सगळं कोलगेट वरतीच आहे. अरे बापरे, बघितला का ब्रश आमचा? दाताला थोडं पण कोलगेट नाही लागत आणि ब्रश करतोय आमचा किट्टू. ना किट्टू, दाताला थोडं पण ब्रश नाही लागत ना? <laughs> बघा तो ब्रश. मागवय मागवय. हा बस, हा बस बस, कर पूर्ण. आता आपण आंघोळीला जाऊ हा ब्रश केल्यानंतर किट्टू. हा लहान बाळ बघत असतील तर त्यांना सांग मी ब्रश करतो, असं तुम्ही पण करायचा हे ना किट्टू? असा नाही करायचा किट्टू सारखा, फक्त बोट थोडं असं, बोट किट्टू आमचा उलटा धरतो तर ते बोट थोडं सरळ करायचं ना किट्टू. लहान बाळांना सांग ब्रश करतो म्हणून. <laughs> चल लांब लांब जाय. हा लहान बाळांना सांग ब्रश करतो म्हणा असा. चला आता किट्टूचा ब्रश झालेला आहे, नाव नावला नेतो त्याला आता. नाव नावला कसं काय, नाव नाव कशी करायची आपल्याला? नाव नाव कशी करायची सांग? नाव नाव कशी करायची? हो. आणि मसाज कशी करायची? मसाज चल सगळ्यांना सांग पहिले. लांब राय. हेड कुठे आणि डोळे आणि नाक, नाक, हा दात, tongue, where is your tongue? आणि गाल कुठे? गाल, गाल हे बघ, गाल कुठे? गाल हा. आणि तुझं होट कुठे? होट किट्टू, किट्टू होट कुठे? किट्टू होट कुठे? हम्म. आणि हात कुठे आहेत? हात हा. आणि तू पावडर कसं लावतो किट्टू? पावडर हा किट्टू आमचं पावडर पण लावतो. आंघोळ केल्यानंतर लावा आता आपण, आताच नाही लावायचा, आंघोळ केल्यानंतर लावू. चला आंघोळीला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचं Junior Kharat YouTube चॅनलवर. आणि आता आम्ही आंघोळ वगैरे केलेली आहे, किट्टूनी पण आंघोळ केलेली, मस्त कपडे, ब्लॅक पॅन्ट आणि येलो शर्ट घातलेलं आहे. तर आता आपण याला नाही का पहिले नाही का A B C D शिकूयात. म्हणजे याला थोडीफार शिकवली मी पहिलेच, पण आता अजून थोडीफार शिकूयात. याला काहीच येत नाही अजून, याला आता अभ्यासाची सवय लावायची आहे. तर पहिले आपण नाही का बेसिक्सपासून स्टार्ट करूया. बेसिक जे असतं लहान मुलांचं त्याच्यापासून स्टार्ट करूया. तर चला ब्लॉग स्टार्ट करूयात. बाय बोलून दाखवा असं, बाय.
Bye.
हा चला ब्लॉग स्टार्ट. <laughs> किट्टूसाठी मी आणली आहे आता ही ऑल इन वनची बुक, A B C D's book. हे बघा, आणि आता याच्यावर नाव येईल किट्टू. चला किट्टू वरती बस, मांडी घालून चल वरती ये, ये वरती.
A boom.
था Room नाही, वरती ये. हा गाडी दिसली ना तुला, वरती ये. हा वरती ये, चल चल वरती बस, इथं बस किट्टू. दे ती बुक माझ्याकडं, माझ्याकडे दे. इथं बस मांडी घालून चल. याला चांगली शिकू हे लावायचंय. हम्म चल वरती बस. बघा चला वरती. हा चल बस, खाली बस. अरे देवा, मांडी घाल, हाताची घडी घाल. हा, नीट घाल हाताची घडी. तुला घालता नाही का? एकच हाताची घडी घालतो. हा हाताची घडी, मांडी नीट घाल, मांडी नीट घाल, मांडी खोलू नको, मांडी खोलू नको, मांडी नको खोलू. हा खोल. तेव्हा त्याला तेवढीच मांडी घालता येते बिचाऱ्याला, नीट नाही घालता येत. हाताची घडी पण नीट घाल. तोंडावर बोट ठेव. अरे तोंडा तोंडावर बोट, चुप असं बोल याला नाही का. हा चल जाऊ दे, खोल मांडी बाबा. याचे पाय तसे थांब. ऑल इन वन ची बुक आहेत. आता आपण नाही का याचा अभ्यास घेऊयात.
A.
हा आता स्टार्टिंग आपली बेसिक पासून होणार आहे.
E.
चला
E.
हा किट्टू थांब थांब थांब, इथं बस, असं इथं बस. हा इथं बस, मागं सरक, मागं सरक अजून. हा कॅमेरा नीट आला पाहिजे. हा चला किट्टू, पहिले तर आपण नाही का किट्टूचं, किट्टू ए फॉर ऍपल कुठे आहे? हा आणि सी फॉर कॅट काल मी शिकवलं, तू विसरला वाटतं. हा व्हेरी गुड. आणि बी फॉर बॉल. आणि आता काय विचारू आता याला, फिश कुठे? फिश फिश, अरे गध्या फिश, फिश कुठे आहे? मछली जल की राणी आहे. Fish fish, F for fish, सगळ्यात लास्टला फिश आहे बघ. हा आणि डॉगी कुठे आहे? Doggy, dog.
तो बॉल आहे ना, आत्ताच बॉल बोलला होता ना, डॉगी खालचा आहे बघ. हा हा बॉल आहे. ए बॉल बोलतो, डॉगी आहे हा. मी पण विसरलो होतो किट्ट्या, तुझ्यामुळे मी पण विसरून चाललो रे. तुला शिकवतो शिकवता मी येडा होईल. हा चल पहिल्यापासून. हा, ए फॉर ऍपल कुठे आहे किट्टू? ऍपल. हा, बॉल, कॅट, कॅट, कॅट कुठे? कॅट, म्याव, मांजर, मांजर, हा मांजर. आणि फिश कुठे? फिश, फिश. आता ती मांजर बोलला होता ना, फिश कुठे आहे आता? <laughs> याला बघा असं शिकवावं लागतं, येडं होईल एखादा बार.
A
हा ए, आता ए बी बोल, बी, बी, याला बी बोल. बॉल,
बा
बॉल. याला बोल ना किट्टू. ए
E
बी, याला पण एच आहे का?
A
<laughs> याला बी, बी, ए. हा चल परत परत. फिश कुठे मला सांग बरं. फिश, सगळ्यात लास्टची फिश ती बघ खालची फिश आहे, ही ही फिश आहे ही. हा, आणि ह्यो डॉगी आहे, याला नाही का, याला पहिले काय झालंय माहिती का, हे ऍपल येतं, बॉल येतं, हे बरोबर ओळखतो तो. आणि याच्यानंतर हे कॅट आणि डॉग मध्ये थोडा कन्फ्युज होतो, आणि ते खालचे एलिफंट तर येतच नाही त्याला, आणि फिश पण नाही.
A
आता बघा परत विचारतो, फिश कुठे आहे किट्टू? फिश, फिशवर जास्त फोकस करावं लागेल मला. ही बघ, ही फिश आहे, फिश. डॉगी कुठे? भॉभॉ. हे बघ, हे भॉभॉ आहे, भॉभॉ हे. आणि मांजर ही आहे, म्याव म्याव अशी करती ना. हा चल चल आता परत एकदा. ऍपल कुठे किट्टू? हा बॉल. आणि भॉभॉ कुठे आहे? डॉगी, डॉगी कन्फ्युज झाला बघा तो, बघा दोघांमध्ये कन्फ्युज. आणि म्याव कुठे आहे? ती पण म्याव आणि डॉगी पण तोच का? डॉगी हा आहे भॉभॉवाला. आणि फिश कुठे आहे? फिश, त्याला फिशच येत नाही येरड्याला. अरे फिश ही आहे, तुला तीन वेळ सांगितलं, आता फटके छडी आणू का तुला? <laughs> छडी आणू? किती वेळेस फिश सांगितली मी तुला? त्यामुळे आता छडीच घेऊन येतो तुला. फटके दिले ना बराबर सुधारशील तू, तुला फटकेची गरज आहे. पण ए फॉर ऍपल आणि बी फॉर बॉल त्याला माहित पडलं, हे दोनच वाक्य त्याला माहित आहे. ऍपल कुठे किट्टू? ऍपल बरोबर सांगतो तो. हा ऍपल कुठे किट्टू? हा आणि बॉल, हे दोन, ऍपल तो खातो ना रोज, आणि बॉल पण खेळतो, त्याच्यामुळे ते त्याला माहित आहे. आणि कॅट तर इकडे आहे नाही, आणि डॉगी खाली गेल्यावर भेटतो त्याला, आणि एलिफंट तर दिसतच नाही, फिश पण नाही दिसत ना किट्टू, त्याच्यामुळे त्याला माहित नाही एवढं. तोंडातून बोट काढ, तोंडातून बोट काढ, बोट काढ तोंडातून. चला आता आपण नाही का याला नाही का बोलायला शिकू पहिले. याला बोलता नाही येत ना, किती जणांच्या कमेंट आल्यात तुला बोलताच येत नाही, तर त्याला बोलायचं कसं शिकवायचं माहिती आहे का? ती आपली ॲप असते बघा, टॉकिंग टॉम डाउनलोड करू आणि मग किट्टू बोलेल त्याच्या मागेच आपला टॉमी, टॉम बोलेल त्याच्या मागे किट्टू आपला बोलेल ना. किट्टू असं बोलायचं शिकू आपण घरच्या घरीच. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. बॉय असं बोलून दाखव.
Bye.
<laughs> परत एकदा बोलून दाखव. अभ्यास संपला ना? हा चल, संपला ना अभ्यास, ठेवून दे. हा हे बघा One, हे वन टू पण शिकायचंय तुला नंतर.
E.
आपलं हे आपलं बेसिक्स आहे.
E.
हा ए बी. चला आपण नाही का टॉकिंग टॉम डाउनलोड करू आणि मग भेटू. चला बोल बॉय.
Ba.
आता आपण याच्यामध्ये डाउनलोड केलेले टॉकिंग टॉम. हे बघा हा टॉकिंग टॉम आहे, हा चालू झालेला आहे. किट्टू चला किट्टू बोल.
Eta.
हा बोल आता, बोल मोये मोये बोल किट्टू. मोये मोये.
मोये मोये बोल किट्टू. मोये मोये.
<laughs> तत्ता बोल, तत्ता बोल लवकर. ए मारू नको त्याला, बोलायला शिकवतोय ना मी तुला गध्या. तत्ता बोल. ते तुला मारायला नाही लावलं मी. हे बघ बोल त्याच्याशी, बोल बोल त्याच्याशी बोल, बोल ना किट्टू बोल. इथं इथं ठेव आणि बोल, बोल कक्का. किट्टू
Papa. Bye.
Bye Kittu, पप्पा दे. आ व्हेरी गुड. परत एकदा बाय बोल ना. ए चाललं मला सोडून, बाय बोल एकदा.
Bye.
<laughs> जाय जाय जाय, बाय बाय. किसी दे, किसी दे, किसी पप्पा दे. आ जाय आता.